श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
घर खरेदी करताना नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीला आता चाप लागणार आहे. याबाबत केडीएमसीनं जबरदस्त तोडगा काढलाय.
कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामांचा सुळसुळाट वाढलाय. कमी पैशात मोठं घर मिळणार म्हणून अनेक गरजू नागरिक अशा फसवणुकीचे बळी ठरतात. घर खरेदी केल्यावर काही दिवसांनी ही जागा अनधिकृत असल्याचे नागरिकांना समजते. त्यामुळे मोठा गोंधळ होतो. असे केल्याने बिल्डर्स केवळ नागरिकांचीच नाही तर महापालिका प्रशासन, राज्य सरकार आणि रेरा प्राधिकरणाचीही फसवणूक करत असतात. मात्र नागरिकांच्या होणाऱ्या फसवणुकीला आता कायमचा चाप लागणार आहे. केडीएमसीनं याबाबत जबरदस्त तोडगा काढलाय. बांधकामाची परवानगी असलेली प्रत बांधकाम सुरू असलेल्या साईटवर सहज दिसेल अशा ठिकाणी फलकावर लावण्यात यावी, असा निर्णय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने घेतलाय. या निर्णयाने अनधिकृत बांधकामात नागरिकांची होणारी फसवणूक रोखण्यास मोठी मदत होणार आहे. बांधकामाच्या ठिकाणी परवानगीचा फलक लावण्यासाठी व्यावसायिकांना तीन दिवसाचा अल्टिमेट देण्यात आलाय. पुढील तीन दिवसात जर हे फलक लावले नाहीत तर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील महापालिकेने दिलाय. Bureau news, Kokanshahi. कल्याण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.